गुड इव्हनिंग सर्वांचे OOAcademy स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे रायगड जिल्ह्याचा. कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी परीक्षा झालेली होती, त्या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. त्यामध्ये आपण ज्यांचं सिलेक्शन झालेले त्यांचं सर्वांचे नाव पाहणार आहे, किती मार्क पडलेले, कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले, वेटिंग लिस्टला कोणते विद्यार्थी आहेत ते पाहणार आहोत. IBPS मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचे सर्वांचे अभिनंदन OOAcademy मार्फत. ठीक आहे, तर आपल्या OOAcademy ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत 1 ऑगस्ट 2024 पासून, त्याविषयी माहिती पाहूया आपण. फर्स्ट बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा 2024, ज्या परीक्षेचं ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्टच्या एंडमध्ये नोटिफिकेशन येणार आहे आणि जाहिरात येऊन सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये एक्झाम होणे अपेक्षित आहेत. तर यामध्ये पेपर फर्स्ट आणि सेकंडची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता पडणार नाही आपल्या इथे. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. आपल्या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर होणार आहेत. तसेच आपण अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तसे आपल्याला test series, PDF, e notes, e बुकच्या notes मोफत मिळणार आहेत. ठीक आहे, फक्त पहिल्या 50 विद्यार्थ्यांसाठी 10% डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे. तसेच न्यू बॅच कोणकोणते आहेत अकॅडमीमध्ये चालू आहेत आता सध्या पाहूया आपण. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा असेल, आरोग्य सेवक भरती असेल, त्यानंतर आरोग्य सेविका असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रुप बी आणि ग्रुप सी या सर्व पदांच्या बॅच चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8010457760 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. सेकंड बॅच आहे जी 520 पदासाठी मोठी जाहिरात येणार आहे 1 ते 2 महिन्यामध्ये. अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये आपल्याला ICDS विषयासहित सर्व विषय शिकायला मिळणार आहे. बॅचचा कालावधी आहे 3 महिने. याची फी ठेवण्यात आलेली आहे. फी स्ट्रक्चर आहे 2000 रुपये. या बॅचचं वैशिष्ट्य पाहूया. आपल्या यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण मिळणार आहे. सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास राहणार आहे. तसेच अनलिमिटेड वेळा आपण लेक्चर पाहू शकणार आहात. जे विद्यार्थी लाईव्ह मध्ये पाहू शकत नाही, जॉबवाले असतील त्यांच्यासाठी अनलिमिटेड वेळा आपण ठेवलेला आहे सेक्शन. तसेच पाहिलेलं आपण शिक्षक पात्रता परीक्षा ही पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे 8010457760 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. सर्व इन्क्वायरी तिथे तुम्हाला करता येईल. ठीक आहे, आपण आता रिझल्ट पाहूया. जिल्हा परिषद रायगड एक्झाम कधी झाली होती? 20 जून 2024 मध्ये एक्झाम झाली होती कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी जिल्हा परिषद रायगडचा. तर 200 पदासाठी पेपर IBPS ने घेतला होता. तर यामध्ये डिसेंडिंग ऑर्डर दिलेली आहे, कंबाईन रिझल्ट पब्लिक केलेला आहे IBPS या कंपनीने. बघा, कॅटेगरी कंबाईन दिलेली आहे, सर्वांचे रिझल्ट एकत्रच दिसणार आहेत. यामध्ये आहे NTD प्रवर्गातील उमेदवार पहिले आलेले आहेत रायगड कंत्राटी ग्रामसेवक या पदामध्ये, यांना 172 मार्क आहेत. त्यांचं नाव आहे बळीराम महादेव बडे. या सरांचं अभिनंदन अकॅडमी मार्फत. तसेच सेकंड उमेदवार आहेत NTC या प्रवर्गातील आप्पासो लवाटे, या उमेदवारांना 170 मार्क पडलेले आहेत. म्हणजे फर्स्ट आणि सेकंड मध्ये फक्त 2 मार्काचा गॅप आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण. नेक्स्ट कॅन्डिडेट आहेत विशाल भानुदास पवार. या विद्यार्थ्यांना EWS मध्ये आहेत हे कॅटेगरीमध्ये, यांना 148 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन या पण सरांचं. परत पाहूया आपण, ओपन OBC combined result असल्यामुळे सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. ओपन मधील कॅन्डिडेटला किती मार्क आहेत, OBC मध्ये दिलेला आहे, असेंडिंग ऑर्डर दिलेली आहे यांनी. यामध्ये OBC मधील उमेदवार आहे 8 क्रमांकाला प्रमोद येवले सर, यांना एकूण 200 पैकी 166 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, ओपन कॅन्डिडेट पाहूया आपण आता. ओपन मध्ये आहेत 16 क्रमांकावरती, यांचं नाव आहे विष्णू दुटाते, यांचा मार्क मिळाले त्यांना 160, यांचा अनुक्रमांक आहे 16वा क्रमांक आहे, ओपन मधील आहे ते कॅन्डिडेट. त्यानंतर आहे ST candidate आहे 17 नंबरला जगदीश सखाराम गंगोडे, यांना 160 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट पाहूया आपण दुसऱ्या कॅटेगरीमधील NTC प्रवर्गातील बघूया. 21 नंबरला आहे संजय तकाट, या उमेदवारांना 158 मार्क मिळालेले आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. अंतिम गुणवत्ता यादी लगेच लावण्यात येणार आहे 4 ते 5 दिवसामध्ये, असं नोटिफिकेशन IBPS company मार्फत देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहूया SC उमेदवार, यांचं नाव आहे सनी कांबळे, या सरांना पडलेले आहेत 156 मार्क, यांचं पण SC कॅटेगरीमधनं सिलेक्शन झालेलं आहे, टॉप मध्ये आहेत सर. त्यानंतर पाहूया आपण NTD प्रवर्गातील, NTD प्रवर्गामध्ये 35व्या क्रमांकावर आहे सचिन वानवे, या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे, यांचे 200 पैकी आहेत 156 मार्क पडलेले आहेत यांना. ठीक आहे, नंतर कोणती कॅटेगरी राहिलेली आहे पाहूया आपण.
ओपन पाहिलं, EWS पाहिलं, SC category, ST कॅटेगरीचं पाहिलेलं आहे, OBCचं पण पाहिलेलं आहे. जे प्रथम क्रमांक आलेले आहेत उमेदवाराचे कंबाईंड रिझल्ट असल्यामुळे आपल्याला सेपरेट सांगता येणार नाही. ठीक आहे, ठीक आहे. तर आपण PDF download करण्यासाठी अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यावरती आपण PDF download करू शकता. ठीक आहे, ज्या उमेदवारांना ऍडमिशन घ्यायचा आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच नवीन बॅच सुरू झालेली यामध्ये आहे, पाहूया. बॅच स्वच्छता निरीक्षक असेल, LSO batch असेल, फॉरेन्सिक बॅच, DSFL batch असेल, पोलीस भरती ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम बाकी आहेत त्यांच्यासाठी पण सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर TET 2024 महाभरती येणार आहे, 20,000 पदाची जाहिरात येणे अपेक्षित आहे. त्यानंतर ANM असेल, GNM staff nurse, तसेच अंगणवाडी सुपरवायझर 520 पदाची जाहिरात येणार आहे. तर त्यासाठी आतापासूनच आपण अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी अकॅडमीचा जो क्रमांक दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8010457760 या क्रमांकावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल. ठीक आहे, सर्वांचे अभिनंदन पुनश्च एकदा, आणि इथे आज आपण थांबूया. Thank you.